निवड झाली नगराध्यक्षपदी, भाजपचा नगरसेवक होतोय, कसं पाहताय आपण याकडे?
23 जानेवारी हा हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब Thackeray यांचा जन्मदिवस
<clears throat> कुडाळच्या विकासासाठी ज्यांनी ज्यांनी आज मतदान केलं त्या सगळ्यांचं मी अभिनंदन करतो, त्यांना पुढच्या वाटचालीसाठी शुभेच्छा देतो.
आणि या दिवशी संपूर्ण महाराष्ट्रात, देशभरामध्ये
एक चांगला कारभार या निमित्ताने आम्हाला देता येईल.
आदरणीय बाळासाहेबांची जयंती
नवीन नगराध्यक्षा सौ शिरवलकर यांना मी शुभेच्छा देत असताना पुढचा कारभार हा पारदर्शक असावा, जनतेच्या हिताचा असावा, अशाही त्यांना मी शुभेच्छा देतो.
मोठ्या उपक्रमाने, कार्यक्रमाने सर्व शिवसैनिक साजरी करतात. मी हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त मी बाळासाहेबांना
मागच्या अडीच वर्षामध्ये जे काही झालं नाही, प्रयत्नही झाले नाहीत या शहरामध्ये,
विनम्र अभिवादन करतो, त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो.
ते चित्र आता मला उलटून 21व्या शतकातलं शहर आपल्या कुडाळातलं दिसावं, असावं, लोकांना ते अनुभवायला मिळावं यासाठी मी प्रयत्न करणार आहे.
खरं म्हणजे 23 जानेवारी हा शिवसैनिकांच्या
नगराध्यक्षा जे आता नवीन झालेले आहेत त्यांनाही मी हेच सांगेन की आपण पण कुडाळच्या विकासासाठी आपलं योगदान हे जनतेच्या माध्यमातून जनतेने कौतुक करावं असं योगदान आपल्या ह्या शहरासाठी असावं.
जीवनामध्ये तसा बघायला गेला तर बाळासाहेब असताना आनंदोत्सव साजरा करायचा, वाढदिवस साजरा करून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये विविध उपक्रमांनी
आणि मला खरोखरच या गोष्टीचं समाधान आहे की आमच्या सगळ्या नगरसेवकांनी आज आपली महायुतीची सत्ता आणली.
हा बाळासाहेबांचा वाढदिवस साजरा करण्याची परंपरा
आमचा शिवसेनेचा महायुतीचा आज नगराध्यक्ष आज इकडे कुडाळ नगरपंचायतीमध्ये आज विराजमान झाले.
राज्यभरात आहे, देशभरामध्ये आणि आजही विविध कार्यक्रम समाजा उपयोग लोकाभिमुख
त्या गोष्टीचा खरोखरच समाधान आहे आणि आनंद आहे.
महाविकास आघाडीचं साहेब एक मत फुटलंय, नेमकं काय कारण होतं फुटण्याचं?
कार्यक्रमचं आयोजन करून बाळासाहेबांची जयंती देखील साजरी केली जाते.
मी जसं माझ्या प्रतिक्रियेमध्ये सांगितलं, ज्यांनी ज्यांनी या प्रक्रियेमध्ये मतदान केलं ते कुडाळच्या विकासासाठी केलं असं मी समजतो.
पुढच्या वर्षी जन्मशताब्दी वर्ष आहे आणि
त्यांना असं वाटत असावं की तिकडे अडीच वर्षामध्ये काहीच झालेलं नाही,
खरं म्हणजे बाळासाहेबांचे विचार आम्ही घेऊन
पुढच्या वेळेस निवडणुकीला कसं उभं राहायचं, कसं निवडून यायचं, हा प्रश्न त्यांच्या समोर 100% असेल.
त्यांच्या विचारांनी प्रभावित होऊन अनेक कार्यकर्ते शिवसेनेत आले,
आणि म्हणून एकच नाही तर दोघं तिघं सोडले तर महाविकास आघाडीचे अनेक त्यांनाही मतदान करायची इच्छा होती,
शिवसेनेमध्ये काम केलं, शिवसेना मोठी करण्याचं काम बाळासाहेबांच्या आशीर्वादाने अनेक लोकांनी केलं.
पण काही त्यांच्या काही वेगळ्या काही गोष्टी असतील पक्षांतर्गत, मला माहीत नाही, पण ज्यांनी धाडस दाखवून आज एक चांगला कारभार देण्यासाठी जे काही सरकार इथे निवडलंय, जी सत्ता निवडली आहे, मी त्यांचं मनापासून कौतुक करतो, अभिनंदन करतो.
आणि आम्ही देखील बाळासाहेबांचा विचार या राज्यामध्ये बाळासाहेबांच्या विचाराचं सरकार स्थापन केलं आणि आपल्या सगळ्यांना माहित आहे, आपण
निकाल अपेक्षित होता का?
पुढच्या काळात मालवण नगरपालिकेची निवडणूक होणार आहे, ही नांदी समजता का ते?
महाराष्ट्राची जनता साक्षीदार की सत्तेच्या अडीच वर्षामध्ये महायुतीच्या
महाराष्ट्रभर निवडणुका होणार आहेत, फक्त मालवणच कशाला,
तुमच्या मतदारसंघातील मालवणला
कारकिर्दीमध्ये बाळासाहेबांना अपेक्षित
पण 100% आम्ही ती लढवणार सुद्धा आणि जिंकणार सुद्धा.
असलेलं 80% समाजकारण आणि 20%
निकाल अपेक्षित होता का?
आता जोपर्यंत निकाल लागत नसतो साहेब तोपर्यंत
राजकारण आम्ही केलं. सर्वसामान्य माणसाला न्याय मिळाला पाहिजे,
ते गृहीत धरायचं नसतं, ते राजकारणामध्ये गृहीत धरायचे दिवस गेले. आणि जसं मागच्या अडीच वर्षामध्ये काही लोकांनी गृहीत धरलं होतं की कुडाळमध्ये काही नाही केलं तरी चालेल, आज त्याचा परिणाम ते भोगतायत.
त्याच्या अन्यायाला वाचा फुटली पाहिजे, हे बाळासाहेबांचा जे काही मूल मंत्र होता, शिकवण होती,
तरी उद्धव ठाकरेला धक्का म्हणावा लागेल.
आता तुम्ही धक्का म्हणा किंवा आमची सत्ता म्हणा,
ती पुरेपूर आचरणात आणण्याचं काम आम्ही केलं. आणि म्हणूनच सर्वसामान्य लोकांसाठी शासनाच्या माध्यमातून अनेक
तुम्ही म्हणाल ते आज दिवस तुमचा आहे.
झाले निवड झाली नगराध्यक्षपदी, भाजपचा नगरसेवक बसतोय, कसं पाहताय आपण याकडे?
लोकाभिमुख योजना बाळासाहेबांचा विचार विकास आणि सर्वसामान्य माणसाला न्याय.
<clears throat> कुडाळच्या विकासासाठी ज्यांनी ज्यांनी आज मतदान केलं त्या सगळ्यांचं मी अभिनंदन करतो, त्यांना पुढच्या वाटचालीसाठी शुभेच्छा देतो.
आणि म्हणून आपण पाहतोय की गेल्या 2.5 वर्षात या राज्याचा विकासही झाला, विकासाचे प्रकल्प पुढे गेले, याचबरोबर लोकाभिमुख कल्याणकारी योजना देखील आम्ही आणल्या.
एक चांगला कारभार या निमित्ताने आम्हाला देता येईल. नवीन नगराध्यक्षा सौ शिरवलकर यांना मी शुभेच्छा देत असताना पुढचा कारभार हा पारदर्शक असावा, जनतेच्या हिताचा असावा, अशाही त्यांना मी शुभेच्छा देतो.
आणि या सर्व योजनांचा फायदा अगदी आमच्या लाडक्या बहिणींपासून, भावांपासून, शेतकऱ्यांपासून, तरुणांपासून, ज्येष्ठांपासून सगळ्यांना. अनेक बाळासाहेबांचं जे स्वप्न
मागच्या अडीच वर्षामध्ये जे काही झालं नाही, प्रयत्नही झाले नाहीत या शहरामध्ये,
सर्वसामान्य माणसाला न्याय देण्याचं, ते देखील आम्ही
ते चित्र आता मला उलटून 21व्या शतकातलं शहर आपल्या कुडाळातलं दिसावं, असावं, लोकांना ते अनुभवायला मिळावं, यासाठी मी प्रयत्न करणार आहे.
त्याला गती देऊ शकलो आणि त्या कामाची पोचपावती झालेल्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये या महाराष्ट्रातल्या जनतेने आम्हाला दिली आणि महायुती
नगराध्यक्षा जे आता नवीन झालेले आहेत त्यांनाही मी हेच सांगेन की आपण पण कुडाळच्या विकासासाठी आपलं योगदान हे जनतेच्या माध्यमातून जनतेने कौतुक करावं असं योगदान आपलं ह्या शहरासाठी असावं.
थोड्या थोडक्या नाही अतिशय दैदिप्यमान असा विजय मिळवला आणि लोकांनी लँडस्लाईड मॅन्डेट दिलं.
आणि मला खरोखरच या गोष्टीचं समाधान आहे की आमच्या सगळ्या नगरसेवकांनी आज आपली महायुतीची सत्ता आणली.
आतापर्यंत इतिहासामध्ये कधीही एवढं यश युतीला किंवा अन्य कुठल्याही पक्षाला मिळालं नाही.
आमचा शिवसेनेचा महायुतीचा आज नगराध्यक्ष आज इकडे कुडाळ नगरपंचायतीमध्ये आज विराजमान झाले.
एवढं प्रचंड यश केलेल्या कामाची पोचपावती म्हणून जनतेने दिली आणि म्हणूनच आम्ही बाळासाहेबांचे विचार आजही पुढे
त्या गोष्टीचा खरोखरच समाधान आहे आणि आनंद आहे.
महाविकास आघाडीचं साहेब एक मत फुटलंय, नेमकं काय कारण होतं फुटण्याचं?
घेऊन चाललोय. आज यापुढे देखील आमची आणखी जबाबदारी वाढली आहे, लोकांनी मॅन्डेट दिलेला आहे.
मी जसं माझ्या प्रतिक्रियेमध्ये सांगितलं, ज्यांनी ज्यांनी या प्रक्रियेमध्ये मतदान केलं ते कुडाळच्या विकासासाठी केलं असं मी समजतो.
त्यामुळे लोकांसाठी जे करायचं ते सर्वसामान्य लोकांसाठी, या महाराष्ट्रातल्या जनतेसाठी, या महाराष्ट्रातल्या जनतेच्या कल्याणासाठी आणि या महाराष्ट्राच्या विकासासाठी.
त्यांना असं वाटत असावं की तिकडे अडीच वर्षामध्ये काहीच झालेलं नाही,
आणि त्यामुळे आजही सगळीकडे
पुढच्या वेळेस निवडणुकीला कसं उभं राहायचं, कसं निवडून यायचं, हा प्रश्न त्यांच्या समोर 100% असेल.
महाराष्ट्रभर, देशभर जिथं जिथं शिवसैनिक आहे तिथं तिथं बाळासाहेबांच्या जयंतीचा कार्यक्रम आयोजित केला जातो.
आणि म्हणून एकच नाही तर दोघं तिघं सोडले तर महाविकास आघाडीचे अनेक त्यांनाही मतदान करायची इच्छा होती,
आज मुंबईत देखील बाळासाहेबांची जयंती,
पण काही त्यांच्या काही वेगळ्या काही गोष्टी असतील पक्षांतर्गत, मला माहीत नाही, पण ज्यांनी धाडस दाखवून आज एक चांगला कारभार देण्यासाठी जे काही सरकार इथे निवडलंय, जी सत्ता निवडली आहे, मी त्यांचं मनापासून कौतुक करतो, अभिनंदन करतो.
शिवोत्सव देखील आयोजित केला जातो. त्यामुळे मी पुन्हा एकदा
निकाल अपेक्षित होता का?
पुढच्या काळात मालवण नगरपालिकेची निवडणूक होणार आहे, ही नांदी समजतं का ते?
आदरणीय हृदय सम्राट बाळासाहेबांना.
महाराष्ट्रभर निवडणुका होणार आहेत, फक्त मालवणच कशाला.
तुमच्या मतदारसंघात.